नमस्कार मंडळी, मी आलेली आहे माहेरी आणि माहेरी आल्यानंतर बहीण भाऊ आम्ही सर्वांनी मिळून प्लॅनिंग केलेलं आहे की शेतामध्ये चिकन पार्टी करायचं आणि ही चिकन पार्टी माझ्या भावाने माझ्यासाठी खास करून केलेली आहे. तर आम्ही शेतामध्ये आलेलो आहे. शेतामध्ये पहा आंब्याची झाडे आहेत, त्याला छोटे छोटे असे आंबे लागलेले आहेत, भरपूर सारे आंबे लागलेले आहेत. आणि दुसऱ्या बाजूलाच तिकडे शेवग्याचं सुद्धा झाड आहे, त्याला सुद्धा फुलं लागलेली आहेत आणि त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगासुद्धा भरपूर प्रमाणात लागलेल्या आहेत. खूप मोठ्या अशा शेवग्याच्या या शेंगा आहेत. मी मागे सुद्धा एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं की आमच्या माहेरी शेवग्याच्या शेंगा भरपूर प्रमाणात आहेत. पहा, तुम्ही पाहू शकता किती शेंगा लागलेल्या आहेत. शेतामध्येच तिकडं आमचं जनावरांसाठी शेडसुद्धा आहे, नारळाची झाडंसुद्धा आहेत. चिकन पार्टी करण्यासाठी बघा पहिल्यांदा आम्ही चूल बनवलेली आहे आणि चूल पेटवलेली आहे. शेतातलाच पाला वगैरे गोळा करून चूल आता पेटवलेली आहे. आणि चुलीवरती पातेलं काळं होतं किंवा खराब होतं, घासायला त्रास होतो, त्यासाठी मी माती लावून घेतलेली आहे. ओली माती पातेल्याला बाहेरच्या बाजूनं सर्व लावून घेतलेली आहे, म्हणजे पातेलं जास्त काळं होणार नाही किंवा जरी झालं तरी घासायला जास्त त्रास होणार नाही. शेतामध्येच पाटाला पाणीसुद्धा चालू आहे. हा चिकन या ठिकाणी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. शेताला पाणी चालू आहे, किती छान वाटतंय मस्त. आणि चिकन आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकनला आता बाकी कोणतेही मसाले जास्त आम्ही वापरलेले नाहीत, कारण शेतामध्ये एकतर आम्ही करतोय आणि भरपूर सारे मसाले वगैरे घेऊन जाणं काही शक्य नाही किंवा बारीक करणं तिथं आम्हाला शक्य नाही. त्यामुळं मोजक्या साहित्यामध्येच आपण टेस्टी असं गावरान पद्धतीचं चिकन आम्ही बनवणार आहे. त्यासाठी चिकनला हळद आणि मीठ लावून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे सर्व चिकन जे काय आहे ते माझा भाऊ माझ्यासाठी बनवत आहे. भावानेच पूर्ण रेसिपी बनवलेली आहे आजची, मी फक्त शूट करण्याचं काम केलेलं आहे. बघा व्यवस्थित असं चिकनला हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे. आणि इकडं चिकनला आता फोडणी देण्यासाठी कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा चिरतोय, बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. भावाला माझ्या नॉनव्हेज खायलासुद्धा खूप आवडतं आणि करायलासुद्धा. घरी आमच्या नेहमी नॉनव्हेजचा कोणताही प्रकार करायचा झाला तर भाऊच बनवतो आणि त्याच्या हातालासुद्धा खूप छान चव आहे, खूप टेस्टी असं बनवतो. सर्वांनाच त्याच्या हातचं नॉनव्हेज खायला आवडतं. व्हेज काय असेल ते मी बनवते त्याच्यासाठी आणि नॉनव्हेज जर बनवायचं असेल तर तो माझ्यासाठी बनवतो, असं आमचं ठरलेलं असतं. चूलसुद्धा छान पेटलेली आहे पहा. चुलीवरती पातेलं ठेवलं, त्यामध्ये तेल टाकलं, बारीक चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये जे हळद मीठ लावून घेतलेलं जे ते चिकन आहे ते चिकन यामध्ये टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यावरती एक ताट ठेवलं व ताटामध्येच पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे, कारण जास्त भांडी आम्ही नेली नव्हती. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यावरती ताटातच पाणी ओतल्यामुळं काय होतं तर भांडी जास्त आहे ते घासण्याचा त्रास जो आहे तो कमी होतो. आणि चुलीमध्येच पहा, खोबरं, कांदा, टोमॅटो आणि लसूण जे आहे ते भाजण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण अस्सल गावरान पद्धतीचं म्हटल्यानंतर अशा प्रकारेच मसाला आम्हाला भाजून करायचा होता. कांदा, टोमॅटो, खोबरं, लसूण सगळं जे आहे ते भाजून घेतलेलं आहे. वरचं ताटातलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे आणि आतमध्ये बघा पातेल्यामध्ये चिकनलासुद्धा पाणी किती सुटलेलं आहे, भरपूर पाणी सुटलेलं आहे. कारण हे पाणी जर आपण जास्त सुटून दिलं तर चव जे आहे रस्सा आपण बनवतो त्याला चव छान लागते. डायरेक्टच जर वरून पाणी आपण ओतलं, गरम ओतू किंवा थंड ओतू, पण त्याला एवढी चव जास्त लागत नाही. त्यानंतर ते ताट परत झाकून कोरडं झाल्यानंतर त्याच्यावरती जिरे गरम करण्यासाठी ठेवलेले आहेत, कारण गरम केल्यामुळे जिरे पटकन त्याची पूड तयार होते. पुन्हा आणि एकदा पाणी ताटामध्ये ओतलेलं आहे, कारण आम्हाला चिकनचा रस्सा आहे तो भरपूर बनवायचा होता. आम्ही 5 ते 6 जण जर खाणार होतो त्यामुळं. हा बघा भाऊ माझा चुलीवरती अस्सल गावरान पद्धतीचं चिकन बनवतो. आणि या ठिकाणी ह्या माझ्या 2 बहिणी आहेत, खाली मान घालून बिचाऱ्या आम्हाला मदत करतायत. एक बहीण आहे ती जे मसाला भाजलेला आहे कांदा टोमॅटो त्याची साल काढते, दुसरी बहीण आहे ती कोथिंबीर चिरते. या ठिकाणी पाणी गरम झालेलं आहे, ते का पाणी पुन्हा चिकनमध्ये ओतून घेतलेलं आहे. शेतामध्ये पाटाला पाणी आहे त्यामध्येच बघा कोथिंबीर वगैरे धुवून घेतली. आणि हा अनुभवसुद्धा खूप छान आहे, खूप छान वाटतं असं शेतामध्ये काही करायला. आता पाटा वरवंटा याच्यावरती आम्ही मसाला बनवणार आहे, त्यासाठी मी पहिल्यांदा जिरे घेतलेत, कारण पाटा जोपर्यंत कोरडा असतो तोपर्यंत जिरे पटकन बारीक होतात, त्याची पूड पटकन होते. त्यासाठी मी अगोदर जिरे बारीक करायला घेतलेले आहेत. जिरेची पूड चांगली बारीक झाली की त्यानंतर मग जे भाजलेलं खोबरं आहे ते घेतलं. खोबरं जरासं ठेचून घेतलं म्हणजे बारीक पटकन होईल त्यासाठी. आणि खोबरं बारीक करत असताना त्याला तेल एवढं सुटलेलं भरपूर प्रमाणात खोबऱ्याला असं भाजून जर घेतलं आपण चुलीमध्ये किंवा तुम्ही जर गॅसवरती बनवणार असाल तर गॅसवरती असं डायरेक्ट खोबरं जर भाजून घेतलं तर त्याला तेल भरपूर प्रमाणात सुटतं आणि त्यामुळं जे कोणतीही भाजी असेल किंवा नॉनव्हेजची कोणतीही रस्सा असेल बनवायला खूप चव लागते त्याला. कांदा टोमॅटो हे सर्व मी ठेचून घेतलं जरासं, म्हणजे मला बारीक करायला जास्त त्रास होणार नाही, कारण पाट्यावरती मसाला करायचा आजकाल सवय नाही आणि मी तर पहिल्यांदाच पाट्यावरती मसाला केला आहे. याच्या अगोदर कधी मसाला पाट्यावरती मला केलेला मला तर काय आठवत नाही. बघा अस्सल गावरान पद्धतीचं काळ्या मसाल्यातील चिकन आम्ही बनवतोय, कारण चुलीत भाजून घेतल्यामुळं मसाले हे काळे पडतात. यामध्ये बाकीचे जास्त कोणते मसाले आम्ही वापरलेले नाहीत. थोडासा घरगुती पद्धतीनं भावानं माझ्या बनवून ठेवलेला आहे गरम मसाला, सगळ्या प्रकारचे खडे मसाले वापरून तो बनवलेला आहे तो मसाला, मीठ आणि घरगुती लाल तिखट जे आहे ते सुद्धा मी या मसाल्यामध्येच मिक्स करून घेतलेलं आहे, कारण वरून टाकण्यापेक्षा या मसाल्यामध्ये सर्व एकजीव करून वाटून घेतलेला आहे, म्हणजे बाकी इतर कोणतेही मसाले वापरण्याची गरज लागणार नाही. आणि हा मसाला करतानाच याचा वासच एवढा छान सुगंध सुटलेला की वाटलेलं कधी एकदाच ते आमटी बनवतोय आम्ही आणि खातोय, कारण मसाल्याचाच वास खूप छान येत होता. मसाला आपला तयार झालेला आहे. हा सगळा जो अनुभव आहे तो आमच्यासाठी खरंच खूप वेगळा होता, कारण शेतामध्ये चिकन पार्टी करण्यासाठी आम्ही पहिल्यांदाच गेलेलो होतो. चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे आणि शिजलेलं चिकनचं जे पाणी आहे आणि चिकनसुद्धा आम्ही एका पाटीमध्ये काढून घेतलेलं आहे बाजूला. आता त्याच पातेल्यामध्ये फोडणीसाठी आता तेल टाकलं, त्यामध्ये तयार केलेला काळा मसाला टाकला. मसाला छान भाजून घेतला. व्यवस्थित मसाला भाजून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं जे चिकनचा पाणी होतं ते ओतलं व आता बाकीचं उरलेलं सर्व पाणी ओतून चिकनचे पीससुद्धा त्यामध्येच टाकलेले आहेत. आम्ही सुक्कं वगैरे असं काही बनवत बसलो नाही, कारण सर्व एकत्रच बनवलेलं होतं. बघा व्यवस्थित आता उकळी आलेली आहे चिकनला आणि रस्सा तयार आहे. बघा कट किती छान आलेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. मस्त असा गावरान पद्धतीनं केलेला काळ्या मसाल्यातील चिकनचा रस्सा तयार आहे किंवा चिकन तयार आहे. किती सुंदर दिसतंय पहा, बघूनच कधी खाईन असं झालंय. आता या ठिकाणी सगळे जेवायला बसलेत. हे माझे दोन भाऊ आहेत. जे बनवले त्याने स्वतःच खायला अगोदर घेतलंय. हे बघा भात आणि चिकनचा रस्सा खायला घेतलाय सर्वांनी. त्याचबरोबर कांदा आहे, कांदा फोडून घेतलाय, लिंबू आहे. दुसऱ्या भावाने लगेच प्लेट पुढं केली, मला सुद्धा दे जरासं, नाही तू एकटाच सगळं संपवशील. हे दोघं जण अगोदर जेवायला बसलेत. मी तर काही शूटिंग करत होते त्यामुळे लगेच काही जेवायला बसले नाही. नंतर शेवटी आम्ही बसलोय जेवायला. हो का, हा एक पीस घास खाल्ला की छान झालंय म्हणायला लागलाय लगेच. ह्याच्यामध्ये लिंबू पिळून घेतलं त्यानं. हा छोटा भाऊ आहे माझा.
प्लेटच तोंडाला लावली रस्सा पिण्यासाठी. सारखा तो छान झालंय छान झालंय सांगत होता, कारण त्याला खूपच आवडलेलं होतं. हां, छान झालंय हा सुद्धा म्हणतोय. आता चिकनचा पीस खातोय. चिकनसुद्धा खूप छान शिजले असं तो सांगतोय. या दोघांनी जेवायला सुरुवात केलेली आहे. हा बघा, सारखी प्लेट उचलतोय आणि तोंडाला लावतोय रस्सा पिण्यासाठी आणि सारखंच चालू आहे की छान झालंय. असं तयार आहे बघा अस्सल गावरान पद्धतीने बनवलेलं काळ्या मसाल्यातील चिकन भाग. आता सगळे आम्ही सुद्धा जेवायला बसलो या ठिकाणी. ही माझी बहीण आहे, इकडं मामांची मुलगी आहे आणि ही मी स्वतः चिकन खायला लागलेली आहे आता.